जितेंद्र आव्हाडांचं श्रीरामावरून वादग्रस्त विधान. श्रीराम मांसाहारी होते आव्हाडांचं विधान, तर या वक्तव्याविरोधात अजित पवार गटाचा आव्हाडांच्या घराबाहेर राडा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत युवा संघर्ष यात्रेवरून नाराजीचा सूर. पक्षाच्या शिबिराकडे रोहित पवारांची पाठ, तर जयंत पाटलांवरून रोहित पवार नाराज असल्याची चर्चा. ठाकरेंच्या परभणी बालेकिल्ल्यात शिंदेंचा हादरा. ठाकरेंचे पन्नास नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेत जाणार. मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईत धडकण्यासाठी सज्ज. तब्बल दोन तास पदाधिकाऱ्यांसोबत जरांगेंची बैठक. आझाद मैदानात उपोषण, तर शिवाजी पार्कमध्ये किचन. साताऱ्यात भुजबळांनी सावित्रीबाईंना अभिवादन केल्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी आणि मनसेकडून दुग्धाभिषेक. सावित्रीबाईंच्या जयंतीलाच मूळ गावी राजकीय गोंधळ. काँग्रेसला वगळून प्रादेशिक पक्षाची व्हर्च्युअल बैठक. नितीश कुमारांना एनडीएचे संयोजक बनवण्यावर प्रादेशिक पक्षांची संमती. काँग्रेसच्या कार्यपद्धतीवर प्रादेशिक पक्षांची नाराजी असल्याची चर्चा. अमरावतीत बच्चू कडू आणि राणा यांच्यात पुन्हा वाद. कडूंची नवनीत राणांना लोकसभा प्रहारच्या चिन्हावर लढण्याची ऑफर, तर दगाफटका केल्यास सरळ करू राणांचा इशारा. कोल्हापुरात राजाराम आणि गोकुळ कारखान्याचा वाद टोकाला. काल राजारामच्या एमडींना मारहाण, तर आज गोकुळच्या एमडींचं करायचं काय या आशयाची पोस्ट व्हायरल. इराणमध्ये माजी जनरल सुलेमानीच्या कबरीजवळ दोन स्फोट, एकशे तीन जणांचा मृत्यू तर एकशे सत्तरहून अधिक लोक जखमी.